बर.
तेच आता फोटो पाहिला.
हा.
म्हटलं भाऊंना फोन करावं म्हटलं नेमकं काय.
काय नाही.
हं.
आता संजय मामा अपक्ष उभारला, पडला आणि परत राष्ट्रवादीत गेला.
हां, हं. हं, हं.
आता ही सगळीकडेच घडामोडी चालल्यात ना रे अशोक, अख्ख्या देशात प्रत्येक जण इकडून तिकडं, तिकडून इकडं.
बरोबर. हं, हं, हं. हं, हं, हं.
आता ते तुमची कामं करायची म्हणल्यावरती निर्णय घ्यावा लागतात.
बरोबर. हं, हं.
हा, अशा पद्धतीने झालं ते.
हं, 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 हं. कधी कधी झाला प्रवेश, काल का?
चालेल.
हं, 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 हं. तेच म्हणलं बातमी करायची होती. आधी म्हणलं तुमच्याशी बोलून घ्यावं एकदा.
आमचा जुना जो जिल्ह्यातला ग्रुप होता पहिला,
हां, हं.
शहाजीबापू पाटील,
हं.
आमच्या सांगलीचे विठ्ठलराव पाटील,
हं, हं.
अशी बरीचशी मंडळी जुनी आहेत. आता त्यांची खूप मोठी लिस्ट आहे.
हं, हं, हं.
सिद्धाराम म्हेत्रेंनी आग्रह केला, शहाजी बापूंनी आग्रह केला.
हं. हं, हं, हं.
अशा सगळ्या बऱ्याचशा लोकांच्या डोक्यात होतं.
हं. हं.
काय करायचं आता, हे जे सगळ्या गोष्टी करायच्या तर ह्यात आमचं वैयक्तिक काय नाही ना.
हं, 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 हं.
आमच्यावर अवलंबून असलेली जी जनता आहे
बरोबर. हं.
ती कैलासवासी नामदेवराव जगतापांपासून चाललेली किंवा त्यांचे अनुयायी असतील, त्यांच्या घरातली जी माणसं असतील पिढ्यानुपिढ्याची,
हं. हं, हं.
त्यांची कामं वगैरे हे करायची म्हणल्यावरती एक वर गॉडफादर शक्ती लागती.
हं. बरोबर. हं.
हा, मग त्या बेसवरती घेतला निर्णय.
हं, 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 हं.
शहरातली आहेत, ग्रामीणचे आहेत,
हं, हं. बरोबर. हं.
अशा सगळ्या गोष्टी घडल्या बघ.
हं, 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 हं. आवड होती.
हो, आणि हे सगळे एकत्र असल्यामुळं हे होणार नाही.
बरोबर ना.
हा, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी.
हं, हं. हं, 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 हं.
आता हे तिळ आहे, ते तीन भाऊ आहेत.
हं. हं, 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 हं.
हा, मग एका भावाकडे राहिलं म्हणजे बाकीचे दोन बी काम बी करतील आणि त्रास बी द्यायचे नाहीत.
<laughs> हं.
असं म्हणून आपले एका भावाकडे गेलो आम्ही.
हं, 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 हं.
असं असतं, दुसरं काय.
बरोबर. आता भाऊ ह्याच्यात ते स्थानिक राजकारणाच्या ह्याच्यात कसं हे होणार? नगरपालिका आहे, पुढे जिल्हा परिषद आहे.
हा,
तर त्यात मग स्थानिक ह्याला कसं राहणार हे?
काय नाही, नारायण आबा आम्ही मिळूनच करणार.
हं. हां, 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 हां.
हा,
हं, हं.
त्याचं काय, आमच्या कमिटमेंट ठरलेले आहेत मोहिते पाटलांपाशी.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि स्थानिकच्या राजकारणामध्ये स्थानिक ठेवायचं, वरच्या राजकारणात पक्ष ठेवायचा.
Okay, okay, okay.
हा, त्यामुळे आबा मोहिते पाटील सुद्धा आम्ही एका विचारानेच करणार आहे.
हं, हं, हं. हां, हां, हां. हं.
हा.
हं, हं.
नारायण आबा सुद्धा धनुष्यबाण स्वीकारतील.
हं, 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 हं.
हा, मग काय,
बरं.
आम्ही परिवर्तन करू त्यांचं पण.
हां, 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 हां.
या तुम्ही सुद्धा.
हं, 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 हं.
पण आपल्याला आम्हाला तर वैयक्तिक लोकांच्या कामासाठी आहे.
हं. बरोबर. बरोबर.
आमचा कुठेही जर तुम्हाला स्वार्थ किंवा आमचं कुठंतरी चुकीचं काम, बेजबाबदार काम
हं. हं. हं, हं.
किंवा स्वतःच्या ह्याच्यासाठी काही कामामध्ये जर आम्ही इंटरफेअर केला तर तुम्ही मीडियावाले बिंदास त्याच्यावरती हे करा.
हं. Okay, okay. हं.
हा, टिप्पणी करा, लोकांच्या निदर्शनाला आणून द्या.
हं, हं. हं, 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 हं.
पण तसं आमचं नाहीच आहे, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला ही संधी देणारच नाही.
Okay, okay.
आम्हाला जे करायचंय ते लोकांसाठीच करायचंय.
हं, हं, हं.
हा.
हं, हं.
आणि हे काय झाले, जसं वारकरी संप्रदायामध्ये
हं. हं.
ज्या घरामध्ये पांडुरंगाची वारी ठरलेली असती, दिंडी ठरलेली असती,
हं, हं, हं.
आणि जो चालवत गेलाय त्याच्या मागच्या अनुयायांनी ती प्रथा, ती सेवा, तो धर्म तो त्यांनी पाळायचा असतो.
हं, हं. पुढे न्यायची. हं. हं.
तसं आमच्या वडिलापासून ही दिंडी आमची राजकीय चालत आली, आम्हाला ते करावंच लागणार आहे.
बरोबर. हां, हां, हं.
ती सोडून कुठं देणार?
बरोबर. हं, हं.
आमच्या जीवावरती भले मी म्हणतो 10 असतील, 5 असतील किंवा आणि शेकडो असतील,
हं, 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 हं.
त्यांना सोडून चालणार नाही ना,
बरोबर, बरोबर.
कारण ते आमच्यावर डिपेंड आहेत.
हं, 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 हं.
ते कुठंतरी आमच्याकडे आशाळभूत नजरेने बघतायत किंवा आमच्यावर अन्याय झाला, आम्हाला त्रास होतोय, आम्ही आता भाऊंच्या बरोबर आहे, तर भाऊने आमचं बाबा हे पालकत्व स्वीकारलं पाहिजे.
हं, हं, हं. बरोबर. हं.
मग त्यासाठी हा निर्णय घेतला पाहिजे.
हं, हं, हं.
आणि वर पासून खालीपर्यंत ज्यावेळेस या सगळ्याच गोष्टी अशा घडतात म्हणल्यानंतर उद्या तुम्हीच मला नाव ठेवताल ना, ह्याला काय कळतं का नाही, सगळ्यांचं
हं, हं. हं.
काय म्हणायचं, काळ कुठल्या बाजूला चालला आणि जयवंतराव कुठल्या बाजूला चालला, असं व्हायला नको. असं हे दुःख तुम्हाला सल राहायला नको म्हणून निर्णय घेतला.
बरोबर, बरोबर.
हा,
हं, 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 हं.
आता हे जर सरकार असेल वरचं खालचं,
हं, हं. हं.
सत्ता टिकवण्यासाठी सगळे एक दुसऱ्याशी हे करतातच की.
बरोबर, बरोबर.
हा.
हं.
त्यामुळे आम्ही घेतलेला निर्णय चुकीचा आहे असं तुला वाटतं का?
नाही, योग्यच आहे ना ते. योग्यच आहे.
हा.
आता फक्त हे होता ना म्हणजे काय प्रश्नांबाबत काय विषय झाले का? म्हणजे
कुठल्या?
म्हणजे करमाळा शहरातील असतील, ग्रामीणमधील काय प्रश्न?
त्याच्यासाठी तर गेलो ना त्यात.
नाही नाही, तसं म्हणजे काय आता कसं रेटेवाडीचा प्रश्न आपल्या इथला जिवंत आहे. त्याच्यानंतर करमाळा.
अहो, त्या चर्चा करण्यापेक्षा कृतीच करणार अशोकराव आपण.
हम्म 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 हम्म.
चर्चा वायफळ असती.
बरोबर. हा
हा, आणि ज्या चर्चा करण्यापेक्षा कृतीच करायची.
हा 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 हा.
हा. मी नांगरील, पाळी घालील, टिपण धरील, मग मी इतकं उत्पन्न काढील, तितकं उत्पन्न काढील, ह्या वायफळ गप्पा हाणण्यापेक्षा उत्पन्नच काढून दाखवायचं, रासच लावायची.
हं. हम्म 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 हम्म.
हा, आणि रासच लोकांना दाखवायची, हो का ही आमच्या मेहनतीचं फळ.
हम्म. बरोबर बरोबर.
हा, असं ह्याच्या पद्धतीने केलं या सगळ्या गोष्टी. हा.
हा.
आणि शिंदे साहेब
हं.
सामान्यातनं आलेले आहेत आणि सामान्याचे नेते आहेत.
बरोबर बरोबर. हं, हं.
मी वर्ष दीड वर्ष झालं त्यांच्या संपर्कात होतो, चर्चेत होतो.
हं, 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 हं.
मी बारकाईने अभ्यास केला.
हं, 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 हं.
तळागाळातल्या माणसाला वेळ देणं, अजिबात कुणाला न पाठवणं.
हं, हं.
सकाळी 11 वाजल्यापासून ते पहाटे 4 वाजेपर्यंत जर तो माणूस भेटतोच आहे सगळ्याला, ते काय मशिनरी आहे का काय आहे?
हं. हं, हं. बरोबर.
हा?
हं, हं, हं.
आणि आम्ही 1904 ते 2,
हं, हं.
2004
हं.
ते 2009 एकत्र शिवसेनेत होतो.
हां, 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 हां.
त्यावेळेस ठाकरेंची शिवसेना होती.
हां, हां.
मग त्यावेळेस राणे साहेब बाहेर पडले.
हां, हां.
त्यावेळेस शिंदे साहेब मला म्हणायचे, नको जयवंतराव, आपलं हितच थांबू. पण राणे साहेबांच्या आग्रहास्तव काम होईना, शिवसेनेची जरा कामकाज करायची पद्धत वेगळी होती.
हं. हं, हं, हं.
त्यावेळेस बाळासाहेब मोठे, ठाकरे थकलेले होते,
हं, हं.
व्यवस्थित निर्णय होत नव्हता.
हं, हं.
मग त्यावेळेस मी राणे साहेबांबरोबर बाहेर पडलो.
हं, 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 हं.
मग त्यावेळेस पासूनचे आमचे संबंध आहेत.
Okay, okay.
2004 ते 9.
हं, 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 हं.
म्हणजे मला नावानिशी सगळ्या ह्याच्या पूर्ण माझ्या फॅमिलीचा आणि माझ्या राजकारणाचा परिचय असलेले नेते.
Okay, okay, okay.
कोण? शिंदे साहेब.
हं, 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 हं.
आणि आपण नेहमी म्हणतो की बाबा सुईरपण असेल, मैत्री असेल, काय किंवा कुठं आपलं दवाखाना आरोग्याचं असेल, कुठल्याही गोष्टी ओळखीच्या अनुभवाच्या असतात तिथं माणूस जातो.
हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं.
हा, मग तसा निर्णय घेतला हा.
Okay, okay, okay. हं.
तशा पद्धतीने गेलो.